महाराष्ट्र के इलेक्शन आए हैं, अभी अभी स्टेज पे हुए हमारे तेलंगाना के एमएलए श्रीहरि साहब ने, अभी जीतने वाले निवृत्ति कांबले साहब, अभी नगर अध्यक्ष अपने मोगला जी अन्ना, फिर लक्ष्मीकांत पड़वल अन्ना और सभी को, देगलूर वासियों को, बहनों को, माओ को, सबको नमस्कार करता हूँ। फिर मैं कहाँ का नहीं हूँ, मैं यहाँ से बाजू के हूँ, जुक्कल कॉन्स्टिट्यूंसी, आपसे पांच किलोमीटर मिर्जापुर अरमंडू पार होते ही मेरा गांव है, जुक्कल से आया हूँ मैं। अभी उधर भी मैं अपने आमदार के आ, उनके लड़का हूँ मैं भी। अभी इधर के देगलूर के इलेक्शन चल रहे बोल के इधर प्रचार करने के लिए आया था। फिर अभी हमारे तेलंगाना में भी कांग्रेस उधर जीता है अंदर, हमारे बाजू में, आपके बाजू में जुक्कल है ना, उधर भी कांग्रेस पार्टी जीता है पंचायत वाले। फिर अपना देगलूर जुक्कल बोलो तो दोनों बाजू बाजू में रहते, उधर के लड़के इधर, इधर के उधर अपने रिश्ते बनते रहते, अपन आजू बाजू के दोनों भी। इसलिए अभी आज తెలుగులో అని చెప్తున్నా ఇక్కడ తెలుగులో కూడా మాట్లాడతా, మనకు తెలుగు వస్తుందో రాదో అని చెప్పేసి నేను హిందీలో మాట్లాడుతున్నా. తెలుగు అందరికి వస్తుందంటే తెలుగులో మాట్లాడతా నేను. నాది పక్క ఊరే మిర్జాపురం వాళ్ళు పక్కకున్న గ్రామమే మాది కూడా. అక్కడ కూడా ఇంతకుముందు మాకు ఎమ్మెల్యే కూడా అక్కడ కాంగ్రెస్ పార్టీ గెలిచింది. నేను పక్కనే కదా మరి నివర్తి కాంగ్రెస్ వాళ్ళకు పరిచయం చేసిపోయి మీకు అందరికి మాట్లాడిపోదామని వచ్చినా నేను. మళ్ళీ మీరు అందరూ కూడా దగ్గరలో ఉన్న అక్క చెల్లెళ్ళు అన్నదమ్ములు మనం పక్క పక్కే ఉంటాం. ఐదు నిమిషాలతో పోతే మీరు అటు పోతారు, ఐదు నిమిషాలతో పోతే నేను ఇటు వస్తాను. కాబట్టి మా తెలంగాణలో కూడా మొన్న అయిన ఎమ్మెల్యే ఎలక్షన్లలో కూడా అక్కడ మహిళలకు కూడా మూడు మూడు వేల రూపాయలు, మరి వ్యవసాయదారులకు ఖేతీ బారీ చేస్తారు కదా వాళ్ళకు రెండు లక్షల రూపాయలు మొన్ననే మేము మాఫ్ చేసినాం. మరి తెలంగాణ మీ పక్క కాన్స్టిట్యూన్సీలో మీరు పక్కకు పోయి కూడా అడగచ్చు. మీ తెలంగాణలో కూడా మీ జుక్కల్లో కూడా మా కాన్స్టిట్యున్సీ జుక్కలు ఉంది కదా, మీరు అక్కడ పోయి ఫోన్ చేసి అందరికి అడగచ్చు. రెండు లక్షల రుణమాఫీ కూడా వ్యవసాయదారులకు ఖేతీబారీ చేసిన కూడా మాఫీ చేసినాము. మరి అట్లాగే కూడా అక్కడ లేడీస్ కు మహిళలకు కూడా మా గవర్నమెంట్ బస్ పాస్ ఫ్రీ చేసింది. మరి యువకులకు కూడా ఇక్కడ గవర్నమెంట్ అందరు గెలిచిన తర్వాత నివర్తి కాంగ్రెస్ గెలిచిన తర్వాత చార్ హజార్ రూపాయలు యువకులకు ఉంది, వ్యవసాయదారులకు మరి మూడు లక్షల రూపాయలు మాఫీ ఉంది. तीन लाख रुपए आपको व्यवसायदार करने वालों को तीन लाख रुपए माफ है, कर्ज है. ये कांग्रेस गवर्नमेंट आए तो ही ये आपको माफ होता है. इसलिए आप सब लोग पंजा को हाथ हाथ को वोट डाल के पंजा निवर्ती कांग्रेस साहब को जिताना बोल के आप सबको मैं विनती करता हूँ. इसलिए भूलना नहीं, ये जो स्कीम पूरे हमारे तेलंगाना में भी हो रहे हैं, परसों में हमारे कांग्रेस गवर्नमेंट हो रहा है, सबको दो लाख रुपए परसों में अकाउंट में गिरे. इसलिए सब सोच करके महिला को भी हमारे तेलंगाना गवर्नमेंट में दो हजार पांच रुपए इधर अकाउंट में दे रहे हैं. इसलिए सब सोच के निवर्ती कांबले साहब पचास हजार वोट से भी जीत रहे हैं बोल के हम पक्का बोल के जा रहे हैं. आपका सबका आशीर्वाद निवर्ती कांबले साहब को रहना बोल के बोलो.
मित्र हो, आज ही जी सभा प्रभाग क्रमांक चार मध्ये आयोजित करण्यात आलेली आहे, ही सभा लोकसभा आणि विधानसभाच्या ज्या निवडणुका आहेत, येणाऱ्या वीस तारखेला जे मतदान आहे त्या संदर्भामध्ये ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. व काँग्रेस पक्षातर्फे लोकसभेसाठी वसंतराव साहेबांचे चिरंजीव चव्हाण साहेब व आपले आमदार यासाठी निवृत्ती कांबळे साहेब हे उमेदवार म्हणून आपल्या ठिकाणी उभे आहेत. मी आपल्याकडे जास्त वेळ घेणार नाही, परंतु ह्या निमित्तानं मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की ह्या प्रभागामध्ये बहुसंख्य समाज हा म्हणणारा कोळी समाज आहे व आमचे जे जिवंत प्रश्न आहेत ते महत्वाचे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी. तर ह्या प्रभागातून किंवा ह्या देगलूर तालुक्यातून मागच्या वीस वर्षामध्ये आपण ज्या ज्या आमदारांना निवडून दिलो त्या सर्व आमदारांनी आपल्याला प्रत्येक वेळेस आश्वासन दिले की आम्ही तुमचं शंभर टक्के काम करून देऊ. माननीय अशोकराव साहेबांना तर दहा दहा सर्वांना भेटले, सर्वांना माहित आहे. प्रत्येक वेळेस आश्वासन मिळते पण काम काही होत नाही. आता मागचे जे दोन आमदार आहेत आपले अंतापूरकर साहेब आणि साबणे साहेब, आता यांच्याबद्दल काही लोक बोलतात की बाबा त्यांनी आपले प्रश्न विधानसभेत मांडले आणि आपण त्यांचं काम करावं. मला एक सांगा, विधानसभेत प्रश्न मांडले म्हणजे आपले प्रश्न सुटले का? नाही. नुसतं विधानसभेमध्ये प्रश्न मांडण्यासाठी काय लागणार आहे? अधिवेशन आले की पत्र दिले की विधानसभेत प्रश्न मांडले जाते बोला, पण त्याच्यानंतर ते पर्स्युएशन जे पाहिजे ते पर्स्युएशन ते कोणीच करत नाहीत. फक्त आम्ही तुमच्या समाजाबद्दल बोललो, तुमच्या समाजाबद्दल करलो, हे आश्वासन आता चालणार नाही कांबळे साहेब. आम्ही आता जागरूक झालेलो आहोत. आम्ही तुम्हाला दोन शब्द वाईट वाटेल मी माझं बोलणं तरी क्षमा करावी, काही मी माझ्या थोडं काही निघाल्यास माफी मागतो तुमच्या अगोदरच. तर माझं असं म्हणणं आहे की ह्या वेळेस आम्हाला तुमच्याकडून ठोस असं आश्वासन पाहिजे की तुम्ही तर निवडून येणार आहात, तुम्ही आमदार शंभर टक्के बनणार आहात आणि महाविकास आघाडी सरकार ही महाराष्ट्रामध्ये बनणार आहे, हे आम्हाला सर्वांना दिसून आले आणि होणारच आहे. तर तुम्ही आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आमच्या समाजाचे जे दोन समाजाचे प्रश्न, म्हणजे समाज कोळी समाजाचे, हे विधानसभेत मांडावंच लागणार आहे. तुम्हाला विधानसभेत बोलावं लागणार आहे. तुम्ही सत्ताधारी पक्षात असला तरी बोलावं लागणार आहे, विरोधी पक्षात असला तरी बोलावं लागणार आहे. वेळ प्रसंगी तुम्हाला विधानसभेच्या पायरीवर आमच्या समाजासाठी उपोषणात देखील बसावं लागणार आहे. ह्याची तयारी तुम्ही ठेवतो म्हणून शब्द द्या, मग आमची ताकद तुम्ही बघा. आमची इथं जितके आई बहिणी बसले ते सर्व तुम्हाला मतदान करतील. आमचे लोक कोणाला आता लोकांची काही आहे पैसे दिले की पैसे दिल्यामुळे कोणाचे कोण मतदान घेऊ शकत नाही. प्रेम पाहिजे आपल्याबद्दल आणि तो प्रेम तुमच्याबद्दल आणि हा प्रेम हा मतदारसंघ इथले जे लोक आहेत हे माझ्यावर दाखवलेले आहेत. कारण मी आज सात वर्षापासून या लोक सात वेळेस माझा टर्मचा आहे. आणि विशेष म्हणजे यावेळेस प्रभागामध्ये मला पण निवडून दिल्याबद्दल पुन्हा एकदा मी आपले आभार मानतो व प्रभागामध्ये सर्व काम मी जवळपास नव्वद टक्के काम रोड नाली हे कामं करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये माझं सहकार्य मला आमचे माजी नगराध्यक्ष पदमवार, माजी नगराध्यक्ष मोगले शिरशेटवार यांचा भरपूर सहकार्य मिळालं, त्याबद्दल त्यांचे या निमित्तानं मी आभार मानतो. तो असेच आपला पाठिंबा माझ्या पाठीशी राहू द्या. पुन्हा एकदा मी सर्वांचे स्वागत करतो आणि सर्वांचे आभार मानून मी प्रस्ताविक दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
माता मासाहेब जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती, गुलामाला गुलामीची जाणीव करून देणारे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून ती तुम्हा आम्हासारख्या गोरगरीब जनतेच्या तळहातावर वसलेली आहे असा विज्ञानवादी संदेश देणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, जगेंतर देशासाठी आणि मरणतर देशासाठी अशी भीष्म प्रतिज्ञा घेणारे क्रांतीगुरु लहुजी साळवे, अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल ज्यांची आज आज स्मरण दिन आहे, असे अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल करोडो हिंदूंच्या हृदयी विराजमान झाले हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे. प्रथम त्या या सर्व महापुरुषांना आणि त्यांच्या महान कार्याला त्रिवार कोटी कोटी अभिवादन. होऊ घातलेल्या सोळा लोकसभेच्या पोटनिवडणुकीच्या सह पोटनिवडणूक असेल आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज आयोजित केलेल्या या सभेला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले लोक लोक विधानसभेचे अधिकृत उमेदवार आणि भावी आणि फिक्स उमेदवार आदरणीय कांबळे साहेब, मंचावर उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरसटवार साहेब, पदमवार साहेब, उपस्थित असलेले सर्व उपस्थित आदरणीय सर्व मंच ज्यांचे वेळाभावी मी या ठिकाणी नाव घेऊ शकत नाही, या ठिकाणी त्यांची माफी मागतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, माझे मित्र आणि बंधूंनो, मित्र, जसजसे निवडणुकीचे दिवस उजाडत आहे तसतसं सर्वांच्या हृदयामध्ये धडकन वाढ तेज होत आहे की आपल्या भागाचं नेतृत्व कोण करेल, कोण ह्या भागाचा आमदार होईल आणि या नांदेड जिल्ह्याचं खासदार म्हणून कोणाला या ठिकाणी जनतेने निवडून देईल. पण सर्वांचा मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आजच लिहून घ्या की येणारा काळ हा महाविकास आघाडीचा आहे आणि नांदेड जिल्ह्याची ही सीट, या देगलूर तालुक्याची सीट कमीत कमी तीस हजाराच्या लीड निवृत्तीदादा कांबळे विधानसभेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. आणि नांदेड जिल्ह्याचे लोकसभेचे उमेदवार आदरणीय रवींद्र पाटील चव्हाण साहेब हे एक लाखाच्या लीड या ठिकाणी लोकसभेमध्ये नेतृत्व करण्यासाठी जाणार आहेत. मित्र, त्याच्या पाठीमागचे एक कारण आहे, वाढत असलेले रोजगार आहे, वाढत असणारे बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, दीनदलितांचे प्रश्न आहेत, युवकांचे रोजगारांचा प्रश्न आहे. या ठिकाणचं सर्व मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, एसटी आरक्षण असेल, एससी आरक्षण असेल, सर्व आरक्षणांना हे भारतीय जनता पार्टीनं आणि एकनाथ शिंदे सरकारनं या ठिकाणी त्यांची घोर निराशा केलेली आहे. मराठ्यांना ओबीसीच्या विरोधात पेटवलं पेटवण्याचं काम चालू आहे, ओबीसींना एसटीच्या विरोधात पेटवण्याचं काम चालू आहे, एसटींना एससीच्या विरोधात पेटवण्याचं काम आहे चालू आहे. या भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत आणि एकीकडे सबका साथ सबका विकास या तत्वावरती ते गेल्या दहा वर्ष या महाराष्ट्र आणि या देशावरती राज्य करत आहे. हे करत असताना सर्वांचे जे काही मूलभूत प्रश्न आहे त्या प्रश्नांना बगल देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आज बेरोजगारी सर्वात मोठं तोंडवरी करून ठेवत आहे महाराष्ट्रामध्ये आणि ते समाज देशामध्ये. आमचा युवक वेगवेगळ्या व्यसनाधीन होत चाललेला आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या मालाला कवडीमोल भाव दे- देण्याचं काम चालू आहे. एकीकडे हमी भाव सात हजार म्हणून केंद्रानं काढलं जातं आणि आमच्या शेतकऱ्यांचं साडेतीसशे रुपयाला या ठिकाणी सोयाबीन घेत घेतलं जातं. या ठिकाणी कापसाला साडेचार हजारच्या वर कापूस जात नाही, म्हणजे केंद्रातला भाव हे दहा हजार रुपये आहे आणि या ठिकाणचं सरकार साडेचार हजार रुपये घेत आहे. म्हणजे हमी भाव ठरवायचं आणि कवडीमोल किमतीमध्ये या शेतकऱ्यांचं भाव खरेदी करायचं आणि ते व्यापाऱ्यांच्या घशात घालण्याचं काम चालू आहे. हे कुठेतरी आपल्याला बघितलं गेलं पाहिजे. आज माझी माता बहिणी समोर बसलेली आहे, त्यांना फक्त निवडणुकीच्या समोर फक्त दोन महिने आले की या ठिकाणी त्यांचं लाडली बहीण योजना चालू करण्याचं काम चालू आहे. लाडली बहीण म्हटलं की त्यांना मतांचं या ठिकाणी ध्रुवीकरण करणार आणि आपल्याकडे आकर्षित करणे चालू आहे. जर तुम्हाला एवढंच आमच्या लाडक्या बहिणीचं कळवळा आहे, पुळका होता, तर गेल्या दोन वर्ष अडीच वर्ष तुमची या महाराष्ट्रामध्ये सत्ता होती, तुमच्या हाताला का कुठं चावलं होतं काय? हे आमचा प्रश्न या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांना आहे. म्हणजे फक्त निवडणुकीची जुगलीबाजी करायचं आणि वेगवेगळ्या आश्वासनं देऊन या ठिकाणी माता बहिणीचं मत आपल्याला खरेदी करण्याचं काम या एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांचं या ठिकाणचं षडयंत्र आहे. हे आपण बघितलं पाहिजे. आज आगा महाविकास आघाडीचा या ठिकाणचं जर त्यांचं घोषणापत्र पाहिलं तर एक एक डिसेंबरला या माता भगिनीच्या अकाउंटवरती पंधराशे रुपये नसून तीन हजार रुपये देण्याचं काम या ठिकाणचं महाविकास आघाडीचं सरकार करणार आहे. गेल्या अडीच वर्षाखाली आमचे उद्धवजी ठाकरे साहेब, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचं या ठिकाणचं महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्यांनी कधी नवशी दोन लाखाची सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी कर्जमाफी केलेली होती. प्रत्येक कुटुंबातलं दोन लाखाचं जर कर्जमाफी केलं तर त्या कुटुंबाला धैर्य देण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी या ठिकाणी करून दाखवलं होतं. जर आमचं सरकार महाविकास आघाडीचं सरकार जर या महाराष्ट्र राज्यामध्ये येणारच आहे, ते काळ्या दगडावरती पांढरी रेघ आहे हे लिहून घ्या. जर त्या ठिकाणी आलं तर तीन लाखापर्यंत या ठिकाणचं कर्जमाफीची घोषणा महाविकास आघाडीचे जे जो कोणी मुख्यमंत्री होईल ते केल्याशिवाय राहणार, त्यांच्या घोषणापत्रामध्ये लिहिलेले आहे. आणि तुमचं जे आरोग्याचा प्रश्न म्हणजे पंचवीस लाखापर्यंत तुमचा दवाखाना त्यांनी पाच लाखापर्यंत ठेवलं होतं, तर तुम्हाला पंचवीस लाखापर्यंत कव्हरेज, विमा कव्हरेज देण्याचं काम आणि त्यांना औषधी पुरवठा करण्याचं काम हे महाविकास आघाडीचं सरकार करणार आहे. म्हणून त्यांचं षडयंत्र बघायचं का आपल्या महाविकास आघाडीला साथ द्यायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. म्हणजे हे सरकार सर्व अठरा पगड जातींना घेऊन चालणारं सरकार आहे. त्याच्यामध्ये सर्व जातीचे आहेत, हिंदू आहे, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, बौद्ध आहे, सर्व अठरा पगड जातींना घेऊन चालणारं सरकार म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार आहे. कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे म्हणलेले त्यांनी. म्हणजे आता दुसरं त्यांना कोणता मुद्दा राहिलेला नाही, विकासाचा मुद्दा त्यांनी घेऊन चालत नाही. आता कटेंगे तो बटेंगे हे निवडणुकीच्या समोर त्यांनी जे करायचं आहे, अरे कटेंगे तो कटेंगे, हम सब साथ है, साथ रहेंगे और साथ मरेंगे. पहले भी साथ थे, आगे भी साथ है, हमेशा साथ रहेंगे. आप सब साथ रहने के बाद कोई भी यहाँ का कटने को या तो कोई नहीं आने वाला है. इसलिए त्यांचं ते षडयंत्र आपला हाणून पाडायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी, या नांदेड जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी, या देगलूर तालुक्याला महाविकास आघाडीचाच या ठिकाणी उमेदवार विजय करण्यासाठी सर्वांच्या षडयंत्राला, त्यांच्या आमिषाला ते पंधराशे रुपये देतील, पाचशे रुपये देतील, हजार रुपये देतील, त्यांना लाभ घाला आणि पाच वर्षासाठी या ठिकाणचं मजबूत असं सरकार आपला स्थापन करून या देगलूर तालुक्याचं नेतृत्व आदरणीय निवृत्तीदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या विधानसभेमध्ये पाठवायचं आहे आणि रवींद्रदादा पाटील चव्हाण यांना लोकसभेमध्ये या ठिकाणचा खासदार म्हणून पाठवायचं आहे. म्हणून सर्वांनी एकजुटीनं, आता निवडणुकीचे फक्त दोन दिवस आहेत, आता घरोघरी येण्याचं काम करतील. माझी बहीण आहेस, माझी काका काकू आहेस, माझा भाऊ आहेस असं म्हणण्याचं वल्गना चालू आहे. कोणी हजारांना या ठिकाणी काढण्याचं काम करत. तो आमदार जितेश अंतापूरकर गेल्या अडीच वर्षाखाली गरीब होता, किरायाच्या घरामध्ये होता आणि त्याला घर नव्हतं राहायला आणि त्याला खिशामध्ये पैसा नव्हता. मला पदरात घ्या, मी अनाथ आहे, मी गरीब आहे, माझ्या इथं किराया किराया किरायाच्या घरात राहतोय म्हणून तो गल्लीबोळामध्ये जाऊन या ठिकाणी प्रचार करत होता. त्यांना निवडून आणण्याचं काम आमच्या मोगलाजी असतील, पदवार सावकार असतील, महाविकास आघाडीचे सर्व सर्वांनी रात्रीचे दिवस करून रक्ताचं पाणी करून या ठिकाणी त्याला निवडून आणलं. निवडून आणल्यानंतर ज्या पक्षानं त्याला आमदार केलं त्या पक्षाला लाथ मारण्याचं काम या आमदारांनी केलेले आहे. आणि दोन वर्षामध्ये दोन वर्षामध्ये या उदगीर रोडला कमीत कमी एक पंधरा कोटीची बिल्डिंग त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आणि मुंबईला ज्या झू पार्क मध्ये झू अशा पॉलिश हाय झू चौपाटीच्या अलिशान एरियामध्ये चाळीस कोटीचं त्या ठिकाणी फ्लॅट घेण्याचं काम तो करत आहे. आणि या ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये शंभर कोटी वाटण्याचं काम सुद्धा तो करत आहे. हा पैसा आला कुठून? त्याला कोणती नोकरी होती का? त्याच्या वडिलांना कोणती नोकरी होती का? त्याला कोणतं काम होतं का? असं दोन वर्षामध्ये त्यानं दोनशे तीनशे कोटीचं या ठिकाणी भांडवल जमा केलेले आहे. अरे आमचा शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, तो दिवसाचं रात्र करतो, रात्रीचं पाणी करतो, त्याला कुठेतरी एक लाख रुपये वर्षाला मिळत नाहीत. तर हा माणूस अडीच वर्षामध्ये दोनशे ते तीनशे कोटी या ठिकाणी सहज कमवून जातो. कशामुळे करून जातो? तुमच्या हक्काचं पैसे, तुमच्या हक्काचं जो काम आलेलं होतं ते काम तो पळून नेऊन बाजारीकरण करून आणि या ठिकाणी विकून तो त्या ठिकाणी आलिशान असे तीन मजली बिल्डिंग उभारतो आणि दोन तीनशे कोटी कमवतो. म्हणून त्याचं षडयंत्र या ठिकाणी हाणून पाडायचं आहे. त्याचा एकच षडयंत्र आहे की या ठिकाणी फक्त पैसा देऊन या मतदारसंघाला विकत घेण्याचं काम चालू आहे. फक्त त्याला या हदभर केल्याशिवाय ही जनता या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. म्हणून मी सर्वांना कळकळीची विनंती करतो, त्याला जर या ठिकाणी हद्दपार करायचं असेल तर सर्वांनी संघटित व्हा. कटेंगे बटेंगे याला बाजूला सरा, हम साथ थे साथ है आगे भी साथ रहेंगे हा नारा देऊन त्याला या देगलूर बिलोली मतदारसंघातून पुन्हा एकदा मुंबईला पाठवण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. आणि आमचे साधे भोळे सज्जन असे निवृत्तीदादा कांबळे, खरंच त्यांच्याकडे जर पाहिलं गेले सहा इलेक्शन त्यांनी पंजा या निशाणीवर लढवलेले म्हणजे निष्ठावंत आहेत, पक्षाची गद्दारी केलेली नाही, सर्वसामान्य मिसळतात, सर्वांच्या अडीअडचणीला धावून जातात. एक शेतकरी कुटुंबातील साध्या घरातील असा असा सज्जन चेहरा या ठिकाणी आपल्या समोर आहे. म्हणून त्यांना जास्तीत जास्त मतांनी या ठिकाणी निवडून देऊन या विधानसभेमध्ये देगलूर बिलोलीचा आवाज गाजवण्यासाठी आपल्याला पाठवून द्यायचा आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी दोन शब्द आणि त्यांची निशाणी पंजा आहे, पंजा समोरील बटन, दोन्ही पंजा, लोकसभेचे उमेदवारी त्यांचे चिन्ह पंजा आहे आणि खाली विधानसभेचे उमेदवार त्यांचं पण चिन्ह पंजा आहे. म्हणजे फक्त पंजा बघायचं आणि त्यासमोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी लीड या देगलूर शहरातून, या भागातून, या तालुक्यातून, या मतदारसंघातून आपल्याला त्यांना देऊन विजयाचा गुलाल येत्या तेवीस तारखेला आपल्याला उधळायचा आहे. म्हणून सर्वांनी हात वर करून या ठिकाणी सांगायचं आहे, निवृत्ती तुम आगे बढ़ो, निवृत्ती तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय.